या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत hotel Vrindavan family restaurant pure veg. आमच्याकडे महाराष्ट्रीयन, पंजाबी, जैन फूड, चायनीज व इतर सर्व प्रकारचे खाद्यपदार्थ उपलब्ध. पार्सल सुविधा देखील उपलब्ध. फॅमिलीसाठी येवला शहरात कुठेही पिकअप ड्रॉपची सुविधा. बर्थडे, कॉन्फरन्स, शुभकार्य समारंभासाठी हॉल उपलब्ध. आमचा पत्ता हॉटेल वृंदावन फॅमिली रेस्टॉरंट, संतोषी माता मंदिर शेजारी, मनमाड रोड, येवला, ब्याण्णव सव्वीस अठ्ठ्याऐंशी छत्तीस सदोतीस. नमस्कार, एस के नाईन येवला न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता बातमी पाहतो आपण नाशिकच्या चांदवड, येवला, मनमाड या भागातून. गेल्या महिन्यापासून परतीच्या पावसाने झालेल्या नुकसानीतून शेतकरी सावरलेला नसताना आता त्याच्यावर अवकाळी पावसाच्या रूपानं पुन्हा एकदा नैसर्गिक संकट आले आहे. गेल्या दोन दिवसांपासून येवला, चांदवड, मनमाड, सिन्नर या भागामध्ये अवकाळी पावसानं धुमाकूळ घातला असून सर्वाधिक फटका कांदा व मका पिकाला बसला आहे. यानंतर निफाड तालुक्यात द्राक्षबागांना देखील मोठा फटका बसला असून वारंवार आलेल्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकरी मेटाकुटीला आलेला आहे. दरम्यान सरकारनं आता काहीतरी ठोस पावलं उचलून सरसकट कर्जमाफी करावी व मदत निधी त्वरित जमा करावी अशी मागणी होत आहे. एस के नाईन येवला न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, NASIK.
नुकसान असं झालं, आत्ता कांद्याची पांग पंधरा तीन वारा झाला तेव्हा अतिवृष्टी झाली. अतिवृष्टीमध्ये होत्याचं नव्हतं झालं, मका वाहून गेली, मका काढता नाही आली. त्याच्यानंतर आता त्याच्या वावर थोडंसं वाळलं, तयार करावं म्हणलं, तयार केलं. आता कांदे लागवड केली. कांदे लागवडामध्ये आज दोन तीन दिवसापासून एवढा पाऊस चालू आहे. आम्हाला तर असं वाटतं सहा महिने झाले, सहा महिन्यापासून पाऊसच चालू आहे. आणि तो पाऊस इतका जाऊ राहिला का आता काल रात्रभर पाऊस चाललेला आहे. रात्रभर पाऊस चालल्यामुळे आम्ही जे लागवड केलेलं कांदा एक एकर, त्याचं नुकसान झालं. म्हणजे एक एकरामध्ये आता काय मुश्किल आहे, जगणं जगतो किती आहे प्रश्न आहे. खर्च खूप आहे. सरकार देतंय, काय मदत दिली सरकारने, ती तुटपुंजी मदतीने काही होणार नाही. तेवढा खर्च लागवडीचाच राहतो. त्याच्यानंतर पुढला अजून त्याचा खर्च वेगळा आहे. नुसता पाऊसच आला असं काही नाही, पावसामागं अनेक संकट आहे त्याच्यावर, त्या पिकावर येणार. कांदा शक्य नाही आता तरी, कांदा वाचणं शक्य नाही.
बबन हुंडे, गट नंबर दोन पॉईंट चार. आ, का रात्रीपासून कालपासून झालेल्या पावसामुळं आमच्याकडं भरपूर पाणी झाला. त्याच्यामुळं कांद्याला खूप कांद्यात पाणी तुंबलं, श- खूप नुकसान झाली.
शेतकऱ्याची शेतकरी
पहिली आम्ही मका पण पावसामुळं आम्हाला बरोबर मकाचं पीक पण बरोबर घेता नाही आलं. दुसरी गोष्ट म्हणजे आता कामी कशी तरी गाईच्या पद्धतीनं कांदा लागवड केली, त्याच्यामध्ये बी या या निसर्गा साथ देत नसल्यामुळं खूप नुकसान झाली.
शेतकरी.
एकीकडं बघावं तर कांद्याला भाव पण नाही, दुसरी गोष्ट कांदे लावा तर निसर्ग पण साथ देत नाही. शेतकऱ्यांना जगायचं तरी कसं हा प्रश्न निर्माण झाला. आणि त्याच्यावर आम्ही सरकारला एवढीच सा- विनंती करतो का शेतकऱ्याकडं बी थोडं लक्ष करावा आणि कांद्याला थोडा बाजार भेटावा किंवा थोडीफार मदत मिळावी या आशेने मी थोडा माझ्या पद्धतीने सांगतो किंवा तुम्ही बघा, सगळ्या कांद्यामध्ये पाणीच पाणी आहे. फक्त पाण्यामुळं आमची खूप नुकसान झाली. कालपासून तर रात्री पण पाऊस झाला, काल पण पाऊस झाला आणि आज बी पाण्याची शक्यता.
आज बी पाणीच.
दिवस रात्रभर पाऊस झाला आणि पूर्ण शेतामध्ये जवळपास शेतांनी तळ्याचं स्वरूप घेतलेलं आहे आणि पाणी साचून सगळा गाळ विहिरीमध्ये जाऊन विहिरीचं नुकसान, आता तो गाळ काढण्यासाठी परत वेगळा खर्च. मागच्या महिन्यात जो पाऊस झाला त्याच्यामध्ये पावसाळी मका लावलेली होती, जवळपास ऐंशी टक्के मक्याचं नुकसान झालं आणि दहा वीस टक्के जे हातात आलं आहे ते आलं आहे, पण अजून शर सरकारने पंचनामे करून देखील दिवाळीपूर्वी मदत जाहीर करतो असे आव्हान केले होते, आश्वासन दिले होते, पण अजूनही दिवाळी उलटून पाच सहा दिवस झाले, अजूनही आमच्या खात्यामध्ये एक रुपया आलेला नाही आहे. तर सरकारने त्याची दखल घ्यावी आणि लवकरात लवकर शेतकऱ्यांपर्यंत काय जी काय मदत पोहोचेल अशी काहीतरी हे करावी की शेतकऱ्यांना ते पैसे मिळतील. आणि याच्या पुढे आता जे पुढं पीक लावणार आहे आम्ही गव्हाचं वगैरे काय जे काय असतील ते शेतकरी, आता याला वापसा व्हायला अजून पंधरा वीस दिवस महिनाभर जाईल, आता हे पाणी जाणार, मग नंतर वापसा होणार, मग पी शेती तयार होणार, त्याला पुढं अजून वेळ लागणार, असं म्हणजे पुढच्याही पिकाला वेळ होऊन चालला आहे बुवा असं. तर ते पण नुकसान, त्याचा पण खर्च असं सर सगळा शेतकऱ्याच्या माथ्यावर तो खर्च वाढतच चालला आहे. त्याच्यामुळं आता शेतकऱ्याच्या मनात असा प्रश्न निर्माण होतो आहे की शेती करावी का नाही करावी आणि या शेतीचं जे होणारं नुकसान आहे ते प्रत्येक वेळेस पैसे लावावे कुठून बुवा असं, त्याचं उत्पन्नच तेवढं नसेल तर पैसे आणावे कुठून एवढे प्रत्येक वेळेस नुकसान भरपाईसाठी.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर स्मित व डॉक्टर श्रद्धा पवार यांचे Siddhi skin hair cosmetic clinic व लेझर सेंटर. आमच्याकडे सर्व त्वचारोग, केसांच्या समस्या यावर योग्य निदान व उपचार केले जातील. त्वचेवरील शस्त्रक्रियांसह आधुनिक सुविधांमध्ये hair removal, tattoo removal, C O two laser, चेहऱ्यांवरील खड्ड्यांसाठी M N R F laser, पांढऱ्या डागांसाठी लाईट थेरपी यासह हायड्राफेशियलची सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता सिद्धी स्किन क्लिनिक, पहिला मजला, उत्तमराव शिंदे पाटील प्लाझा, स्वामी समर्थ केंद्राजवळ, पारेगाव रोड, येवला.